पण बघा, जन्नत आहे जन्नत. हा विक्रमच्या गाडीचा टायर फाटलाय भावाला. बोगदा आला कशेडी, भर पावसात बघितलेला कशेडीचा बोगदा. बसून घेतो मी गाडीवर, कम्फर्टेबल एकदम. हळद. शिवप्रभात मित्रांनो, सकाळचे वाजले 4. तर आपण फायनली कोकणची ride चालू केलेली आहे. ओमकार आपला भाऊ बांधिलकी फॅमिलीतला. पॅकिंग झालं आहे. हे विक्रमच्या पप्पांचं हेल्मेट हे दिसतं का माहीत नाही. पुढे मस्त भावांचे दोन हेल्मेट हार घेतलेत. एक छोटीशी बॅग आहे माझी, बाकीचं सामान डिक्कीत आहे. तर स्वागत आहे तुमचं Athang Pravasi यूट्यूब चॅनलमध्ये. भाऊ आपले भावाची गाडी गेली पुढे. किती 11ला निघशील संध्याकाळी. ओके चलो मग बाय. ये मागून लवकर ये, आपल्याला गावी मस्तपैकी ride करायचे आहेत. लागलं ना? चलो. श्री स्वामी समर्थ. रायतोबा देवा प्रसन्न, सुखाची ride ठेव रे बाबा. निघू, चल या लवकर मागून. चला फायनली ride आपली ठाण्याच्या आपल्या बुटकॅम्पवरून सुरू झाले. पाठचं आता मला आहे ना प्रत्येक वेळी चेक करायला लागेल काय ते, त्याच्यानंतर बघू. लाईट तर ओके आहे. सो ओमकार भाऊने आपल्याला इज्जतमध्ये मस्त की पॅकिंग वगैरे करून दिलेली आहे, टेन्शन नाही आता. मस्त एकदम बांधून वगैरे दिलं आहे. तर सकाळी सकाळी मस्त धुकं आलंय, धुकं. आणि जी सकाळी ride करण्यात मजा आहे, वा जन्नत आहे भावाने, जन्नत. तर आपण थंडी आहे, थंडी आहे, पण आपण सर्व गिअर्स तर नाही बोलता येणार, पण जॅकेट वगैरे आहे आपल्याकडे. सस्ते में मस्त काम हो रहा है अपना. विक्रम शेठ आपल्याला भेटलेले आहेत अशा प्रकारे. मस्त मस्त. पप्पा कुठे आहेत? पण देवी आपण हेल्मेट.
कसे आहात काका? मस्त. हो हो. अरे ते घे. चला, हे इथे जुईनगरचं स्टेशन आहे अराउंड. हा स्कायवॉक उतरून काहीतरी तिथे विक्रम भेटला. चला मग आता इथून निघतोय आपण. निघून निघून सर्व ब्रिज वगैरे मारून पोच. चलो ganpatibappamorya. चल, हे दिवसाचं असतं ना तर अजून भारी वाटलं असतं. ट्रकवाल्यांची आणि म्हणजे जरा 36 आकडे आणि त्यांना बघितलं की हातभर फाटते म्हणजे. हा, इथून लेफ्ट म्हणजे गोवा, पुणे गोवा इकडे, आणि इकडे उरण आलं आणि JNPT ह्या साईडला आपल्याला जायचं लेफ्ट मारून. आज काय व्ह्यू आहे सकाळचा. हा, सकाळ सकाळची mumbai बाहेर पडतो आपण. ढग असे काळे काळे ढग आहे ना, बाजूला सारच चाललेत. नवीन हे उजाला येतोय. कदाचित त्या साईडला पाऊस चालू आहे. व्ह्यू एन्जॉय करा फक्त. पुढं मोठा असा गणपती बाप्पा बसलाय. हा दिसतोय भावानो? व्हिडिओ चालू आहे. ओके चालू आहे. गणपती बाप्पा सेम हात त्याचे इकडे पाटावरती बसले असं आणि पूर्ण व्ह्यू. या साईडला बिल्डिंग, या साईडला डोंगर, या साईडला पूर्ण डोंगर आहे पूर्ण, आणि ह्या साईडला आहे पूर्ण बिल्डिंग. म्हणजे इकडे वसाहती आणि इकडे ग्रीनरी, कॉम्बिनेशन काय आहे. इथे थोडासा रोड आता खराब होण्याचे चान्सेस आहेत. बघू आता कुठे कुठे. परवा जी फ्रायडेला गर्दी झाली ना, खूप भयंकर होते. खड्डे खड्डे खड्डे. चला भेटू थोड्या वेळाने, दिवस होऊन दे, तुम्हाला चांगला व्ह्यू देतो अजून. विक्रमने आहे ना हरामीने थोडंसं चुकवलं आपल्याला. आपल्याला तो नवीन मार्गाने घुसलेला ना, तो लेफ्ट घेऊन आहे ना परत आपल्याला mumbai गोवा हायवे लागणार होता. तर याने mumbai गोवा हायवे न घालता मी त्याच्या मागून चाललोय, तर त्याने सरळ टाकली गाडी <laughs> खोपोलीच्या रोडला. आणि 4-5 किलोमीटर आल्यानंतर आणि मी मस्त की चाललो त्याच्या मागून. विचार करतो कधी करायचं, शूट कसा करायचा, काय सिस्टम असेल, कसा सेटअप ठेवायचा, हे सर्व विचार करत भाईच्या मागे चाललोय. तर भाईने नेली खोपोलीला गाडी आता खोपोलीला जवळजवळ 5 किलोमीटर पुढे गेल्यानंतर समजलं की बाबा चुकलोय आपण, चुकलोय. तुला सांगत होतो मी तरी पण पूर्ण गेला.
अरे तो पूर्ण फाटला कसा काय?
पंक्चर होतं की काय होतं?
काय फाटला?
टायर अगोदर पंक्चर होतं तुझं. संपला तसा नाही झाला आता काय सांगतो?
कुठे आहे पुढे?
तिथेच आहे पुढे.
पुढे आहे.
हा चढ चढून चढायचं आहे, उतरायला लागला की झालं
येणार नाही ना इकडे, तो मेकॅनिक येणार नाही.
ना, येऊन झालंय.
आहे काय पण
चालू आहे तो बोलतो घेऊन ये, मी बघतो. नॉर्मली चल ना, आता काय करणार आहे, फाटलं तर तसा पण तो वेस्टच आहे.
बरं आहे. पण चालू द्यावं लागेल तुम्हाला थोडं.
आणि बॅग द्या ना तुमची, बॅग द्या.
चालेल का बॅग?
हा
मी येतो चालत चालत. अरे पाठी पोलीस भरपूर होते. काय कोणतरी येणार आहे का? मी येतो, चला.
द्या हेल्मेट वगैरे कशाला वजन घेऊन येतो, चौकात जा.
नाही आणतो मी.
ए पण द्या सामान द्या, कशाला एवढं ओझं घेऊन येत आहे.
हेल्मेट आणतो मी. अरे बापू तसं नाही.
चला या पुढे पुढे या.
हां चला चला, मी येतो चालत.
हो विक्रम, विक्रम, विक्रम. शुभ सकाळ मित्रांनो. आणि आम्ही आलो आता खालापूरला. खालापूरला एक नाका आहे, हा कुठं जातो माहीत नाही, हा पाली साईडला जातो. तर रस्त्यामध्ये असा प्रॉब्लेम झाला आहे की पहिल्यांदा आम्ही चुकीच्या रस्त्याला घुसलेलो आणि सेकंड म्हणजे नंतर मग घुसलेलो आलेलो आहे, म्हटलं ठीक आहे पालीवरून जाऊ, पण मध्ये अचानक काय झालं माहीत नाही, विक्रमच्या गाडीचा टायर फाटला भावाला. आता इथे लटकलं. आता इथे तो टायरवर गॅरेजवाला पण बोलतोय टायर नाही त्याच्याकडे. तर बघू आता काय होतंय पुढे. त्यांना हा पूर्ण टायर फाटला, कशामुळे फाटला तो माहीत नाही, पूर्ण म्हणजे पूर्ण गेलं हे. बघू काहीतरी जुगाड करून पण घरी जाऊ, आज घरी जाऊ. बरोबर लादलेलं आहे रे, पण मी इथे माउंट केला. पण आता घरी जायला आपल्याला वाजणार संध्याकाळ. बघू, हाय भाऊ आहे माझा, भाऊसोबत मी पण आहे. जो करेंगे साथ में करेंगे. अरे होतं हे आयुष्यात होतं, टेन्शन नाही घ्यायचं, एन्जॉय करायची सिच्युएशन. आपण मस्त की थांबलो गाडी काढा, अरे मजा करायची, टेन्शन नाही. बांधिलकी फॅमिली मस्त. अरे हा इंट्रोड्यूस नाही केला, हा विक्रम म्हणजे त्याचं असं कॅरेक्टर आहे की कुठेही कधीही जायलाच झालं पुन्हा ठीक आहे चालेल, ओके ठीक आहे चालेल बस. हा ठीक आहे. केसांच्या हालत धूळ मीठ. नमस्कार मित्रांनो, वाजलेत आता 8:30 आणि आत्ता विकूच्या गाडीचं काम झालं आहे. म्हणजे त्यांनी टायर खोललं, सेकंड हँड टायर घेतला, इमर्जन्सी होती तर, बट त्याचा डिस्क असतो ना मागचा तोच लागत नव्हता, त्यासाठी जवळजवळ अर्धा तास गेला. आता निघू इथून खालापूरवरून, हा तो नाका इथून निघू, मग सरळ जाऊ पाली थ्रू बाहेर पडू. बघू आता लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न आहे, लेट तर खूप झालं. ठीक आहे, बाय बाय. रस्ता आहे हे बघ, नागमोडी बोलणं. भावांनो बघा एक नंबर आहे इकडचा रोड, पण हा रोड संपतच नाही, आम्ही नुसत्या गाड्या चालवतोय. न उद्यासाठी खूप ride आहेत. उद्या एक छोटीशी ride आहे, काय तर उद्या समजेल तुम्हाला. म्हणजे आयदर आता ह्या व्हिडिओ कधी एडिट होतील, फर्स्ट सुरुवात तर केले पण एडिट करून टाकायच्या कधी ते मला माहीत नाही. स्वतः बी बघू. इंटरकॉम पाहिजे रे, इंटरकॉम शिवाय समजत नाही काय आपण बोलतोय. म्हणजे आपल्याला तर प्रवास चालू होतो, पण ब्लॉगिंगचे म्हणजे आपल्याला काय बोलायचं असेल ब्लॉगवरती आपल्याला तर प्रॉब्लेम होतो. बट आता सध्या तरी आमच्या बांधिलकी फॅमिली मी एकटाच ब्लॉगर बनण्याचा प्रयत्न करतोय, झालोय नाही, प्रयत्न करतोय. तर बघू कसं काय करायचं ठरवू आपण. व्हिडिओ येतील, पोस्ट होतील. हां सक्सेस भेटू दे, लवकर भेटू दे, त्याच्याशी काही नाही. आपण आयुष्य पण जगतोय आणि यूट्यूब फॅमिलीला पण दाखवतोय. हे आपण झालो नॅशनल हायवेला कनेक्ट. भर पावसा पाहिलेला कशेडीचा बोगदा मित्रांनो, इज्जत आहे. हा स्पीड ब्रेकर आरामात. अरे दुसरी लेन पण चालू झाली. अगोदर एकच लेन चालू होती, दुसरी लेन पण ही अगोदर आहे ना जाण्या येण्यासाठी एकच होती, आता हा दुसरा चालू केलाय. आणि विक्रम कुठे थांबला आपल्याला बघायला लागेल आता. विक्रम तो कुठे आहेस रे? हा कशेडीचा बोगदा. डिक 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 माहित नाही रे भाई, सरळ टाकायची गाडी. आ ऐक ऐका ऐका ऐका, वायझर वर करा, वायझर वर करा, वायझर वर कर. विक्रम कुठे थांबलाय? कशेडी क्रॉस करून थांबलाय की काय? हा आय ग, स्किट होती डायरेक्ट. ग ग ग ग ग बाई ग, गाडी अशी आहे ना हे होते. हे बघ, सावकाश सावकाश सावकाश, स्किट होते पूर्ण टायर. हा इकडून इकडून इकडून.
हां, सुका रोड तिकडे आहे ना पूर्ण. नाही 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 नाही, इथे पण आहे काहीतरी. आरामात आरामात जाऊन दे. हे बाबा ग, किती कसरत ती. ग ग ग ग, चिखल चिखल सर्व चिखल. अरे आंटी काय हा? तो परवडला, कॉन्क्रीटचा होता तो. आणि पूर्ण गाडीचा टायर आहे ना मित्रांनो, पूर्ण असा असा होतोय. इज्जत आहे पण. हाय गे. मी नाही, अजिबात नाही पळवणार. हा विक्रम अगोदर थांबायला सांगितलं, तो क्रॉस करून थांबला की काय. जा बघता पूर्ण एक जवळजवळ 1-1.5 तासाचा प्रवास वाचतोय. इज्जत आहे, इज्जत आहे. हा चला, कशेडीचा बोगदा संपला 10 मिनिटात. 1.5 तासाचं रनिंग 10 मिनिटात, that's it. आता हा थांबलाय कुठं पोर तो माहित नाही मला. सध्या पोचलोय चिपळूणला. चिपळूणवरतून आपण टुवर्ड्स संगमेश्वरला खाली उतरू, तिथून मग डिंगणी थ्रू जाकादेवीला कनेक्ट होऊ. आणि हा.